Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी स्नेहल, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. Gossip कल्लामध्ये पाहूयात मनोरंजन विश्वातील काही रंजक ghadamodi. अभिनेता शाहरुख खानचा 2023 या वर्षातील डंकी हा तिसरा सिनेमा काल मोठ्या सिनेमागृहामध्ये दाखल झालाय. राजकुमार हिरानी यांच्या सिनेमाचा पहिला शो मुंबईच्या सिंगल स्क्रीन सिनेमागृहात गेटी गॅलेक्सी येथे सकाळी 5:55 झालाय. शाहरुखच्या अनेक चाहत्यांनी डंकी रिलीज झाल्यानंतर सिनेमागृहाबाहेर जल्लोष केलाय. शाहरुखच्या डंकी या सिनेमानं पहिल्याच दिवशी बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घातलाय. या सिनेमानं रिलीजच्या पहिल्याच दिवशी 30 कोटी रुपयांची कमाई केली. प्रशांत नील दिग्दर्शित सालार पार्ट 1 सीजफायर प्रदर्शित झालाय. या सिनेमाला चाहत्यांकडून खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. या सिनेमात अभिनेता प्रभासनं प्रमुख भूमिका साकारली आहे. सिनेमाची कथा दोन मित्रांवर आधारित आहे. अनेक नेटकरांनी सिनेमा पाहिल्यानंतर त्याचा रिव्ह्यू सोशल मीडियावर शेअर केला आहे. या सिनेमाला प्रेक्षकांकडून भरभरून दाद मिळत आहे. यासोबतच लोकांनी सोशल मीडियावर सिनेमाविषयीचे त्यांचे रिव्ह्यू देखील शेअर करण्यास सुरुवात केली. एका नेटकऱ्यानं ट्विटमध्ये असं लिहिलंय की हा एक ब्लॉकबस्टर सिनेमा आहे. प्रभासचा अभिनय हा शो स्टीलर आहे आणि दिग्दर्शन टॉप लेवल आहे. दक्षिणात्य अभिनेता प्रभासच्या सालार सिनेमातून प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. गेल्या कित्येक दिवसापासून चाहते प्रभासच्या या सिनेमाची वाट पाहतायत. सालारच्या ट्रेलरलाही प्रेक्षकांकडून चांगला प्रतिसाद मिळालाय. सालारच्या ट्रेलरलाही प्रेक्षकांकडून चांगला प्रतिसाद मिळाला होता. अखेर आज सालार सगळीकडे प्रदर्शित झालाय. पण सिनेमा प्रदर्शित होताच प्रभासला मोठा धक्का बसलाय. प्रभासचा सालार सिनेमा प्रदर्शित झाल्यानंतर काही वेळातच ऑनलाईन लीक झाला. सध्या सिनेमांच्या ऑनलाईन लीक होण्याचं प्रमाण प्रचंड वाढले. सिनेमा प्रदर्शित झाल्यानंतर काही वेळातच काही साईट्सवर ते लीक होतात. आता प्रभासचा सालारही प्रदर्शित झाल्यानंतर ऑनलाईन लीक झालाय. बॉलिवूडची बाहुबली अभिनेत्री तमन्ना भाटिया हिने गुरुवारी 34वा वाढदिवस साजरा केला. या तिच्या खास दिवशी चाहत्यांसोबतच अनेक सेलिब्रिटी मित्रांनी तिला वाढदिवसाच्या खास शुभेच्छा दिल्या. यात मराठमोळ्या रितेश देशमुखने तमन्नाच्या वाढदिवसादिवशी खास पोस्ट शेअर करत तिला हटके पद्धतीने शुभेच्छा दिल्यात. त्याच्या या पोस्टने सर्वांचं लक्ष वेधून घेतले. रितेशने आपल्या इंस्टाग्राम स्टोरीवर तमन्ना शेअर केला. मात्र यात विशेष गोष्ट होती ती म्हणजे रितेशने फोटोला दिलेलं कॅप्शन. त्या कॅप्शनमध्ये त्याने वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा तमन्ना, तुझी सर्व स्वप्ने पूर्ण हो, तेरी विजय हो. गेल्या अनेक दिवसापासून तमन्ना आणि विजय एकमेकांना डेट करत आहेत.
प्रभासचा बहुप्रतीक्षित सिनेमा सालार सिनेमागृहात प्रदर्शित झालाय. सिनेमा रिलीज झाल्यानंतर त्याने अनेक मोठे रेकॉर्ड मोडीत काढले आहेत. प्रभासच्या सालारने बॉक्स ऑफिसवर दमदार ओपनिंग केली आहे. सालारने पहिल्याच दिवशी बॉक्स ऑफिसवर 70 ते 80 कोटी दरम्यान कलेक्शन केले. विकेंडला बाहुबली स्टार प्रभास नवीन रेकॉर्ड बनवणार का हे पाहावे लागेल. Gossip कल्लामध्ये आपण इथेच थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.